एक असा कलाकार ज्या कलाकाराची वयाच्या चौदाव्या वर्षी विश्वासघातानं हत्या करण्यात आलेली होती, कारण त्यानं अगदी लहान वयामध्ये असं काम केलं होतं की त्यामुळे प्रस्थापित लोकांचा धंदा बंद पडायची वेळ आलेली होती आणि यामुळे या कलाकाराला ठार मारण्यात आलं होतं. आता हे कलाकार कोण होते, त्यांचं कर्तृत्व काय होतं आणि त्यांचा फक्त चौदा ते पंधरा वर्षाचा जीवन प्रवास नक्की काय होता हे आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर पंजाबमधील जालंधर जिल्ह्यातलं खानेखाना नावाचं एक गाव आहे. आता हे गाव जे आहे ते सम्राट अकबराच्या दरबारी असलेले नवरत्न त्यांच्यापैकी एक अब्दुल रहीम खानेखान यांनी वसवलेलं होतं. आता ते स्वतः कृष्णभक्त होते आणि त्यांनी कृष्णावरती बरीच पद्य वगैरे रचलेली होती. तर त्यांच्याच नावानं हे गाव प्रसिद्ध आहे, म्हणजे खानेखान यांनी वसवलेलं गाव आहे हे. तर ब्रिटिश राजवटीमध्ये हे गाव हस्तिदंतांच्या कोरीव कामासाठी प्रसिद्ध होतं. आता याच गावामध्ये काही वर्षापूर्वी रामसिंग मदन हे राहायला आलेले होते आणि ते सुद्धा एक गायक होते. एकोणीसशे अठ्ठावीस साली त्यांनी गावामध्ये एक छोटंसं घर बांधलं आणि त्या घरामध्ये ते राहत होते. त्यानंतर पंचक्रोशीतले लोकं जे आहेत ते त्या घरी यायचे आणि तिथं मैफिली रंगायच्या. आता यांचा मुलगा जो आहे सरदार अमरसिंग. आता अमरसिंग हे सुद्धा स्वतः संगीताची उत्तम जाण असणारे होते. त्यांना पेटी आणि तबला चांगल्या पद्धतीनं वाजवायला यायचा. आता यांच्या पत्नी आहे, त्यांचं नाव आहे पूरणदेवी आणि त्या पूरणदेवी अत्यंत धार्मिक अशा पद्धतीच्या होत्या. आता या पती पत्नींना तीन मुलं झाली होती, मास्टर मदन, मोहन सिंग आणि एक मुलगी शांती देवी. आता मोहन सिंग हे व्हायोलिन चांगल्या पद्धतीनं वाजवायचे, उत्तम गायकसुद्धा होते आणि मदन यांची बहीण जी आहे शांतीदेवी ह्यासुद्धा उत्तम गायिका होत्या आणि त्याच्यामुळे मास्टर मदन यांनासुद्धा गाण्याचं बाळकडू लहानपणापासून मिळालेलं होतं. अर्थातच माशाच्या पिलाला पोहायला आणि गायकाच्या मुलाला गायला शिकवायची गरज नाही. आता मदन यांना एकतर लहानपणापासून बाळकडू होतंच, त्याचबरोबर ती त्यांनासुद्धा एक दैवी देणगी होती आणि त्यामुळे त्यांनी अगदी लहानपणापासूनच गाण्यातले बारकावे जे आहेत ते आत्मसात केलेले होते. बहीण भावाबरोबर ती ते रियाज करत होते, त्याचबरोबर त्यांचं शाळेत शिक्षण चाललेलं होतं आणि शाळेमध्ये सुद्धा ते हुशार अशा पद्धतीचे विद्यार्थी होते. पण मदन जे आहेत ते अत्यंत अबोल होते, म्हणजे कोणातही ते मिसळत नव्हते आणि ते अत्यंत स्टँडर्ड राहायचे. म्हणजे अगदी बालपणापासून लहानपणापासूनच वेश अत्यंत चांगला असायचा आणि अंगावर त्यावेळेच्या प्रथेप्रमाणे दागदागिने असायचे, त्याचबरोबर ती डोक्यावर चमकणारी पगडी असायची आणि अवघ्या तीन वर्षाचे असताना मदन यांनी गायला सुरुवात केली होती. आता त्यावेळेस रेडिओ आणि चित्रपटगृहांचा नुकताच जन्म झालेला होता. जाहीर कार्यक्रम हाच जन्म म्हणजे जनसामान्य लोकांसाठीचा संगीत ऐकण्याचा मार्ग होता आणि त्यामुळे त्यांच्या सभांना अलोट अशा पद्धतीची गर्दी व्हायची, खाजगी मैफिलीसुद्धा रंगल्या जायच्या आणि त्याच्यानंतर मदन यांनीसुद्धा जाहीर कार्यक्रमात काम करायला सुरुवात केली होती.
मास्टर मदन यांचा पहिला जाहीर कार्यक्रम जून एकोणीसशे तीस साली हिमाचल प्रदेशमधील धरमपूर सॅनेटोरियम यामध्ये झालेला होता. आता त्यावेळेस त्यांचं वय होतं अवघं तीन साडेतीन वर्षाचं. संगीत आणि त्याच्यामधील बारकाव्यांची उत्तम जाण त्यांना होती आणि त्यामुळे त्यांनी जे तान म्हटले त्याच्यामुळे उपस्थित लोक प्र सगळेजण अवाक झालेले होते. यांच्या गायकीनं सगळे मंत्रमुग्ध झाले होते. अवघं तीन वर्षाचं पिटुकलं त्यावेळेस ध्रुपदमध्ये हे शारदा नमन करू हे म्हटलेलं होतं आणि त्यांची लयकारी आणि सुल सूर आणि ताल ह्याची पकड हे सगळं बघून सगळी लोकं तल्लीन झालेली होती. आणि ज्यावेळेस यांचं गायन संपलं त्यावेळेस टाळ्यांचा कडकडाट झाला आणि संपूर्ण हॉल उठून उभा राहिलेला होता आणि इतर कलाकारांनी सुद्धा यांची प्रशंसा केलेली होती. कार्यक्रमानंतर यांना सोन्याची अंगठी, शाल, सुवर्णपदक वगैरे मिळालेलं होतं आणि ही बातमी वनव्यासारखी भारतामध्ये पसरलेली होती. आता कार्यक्रमाला त्यावेळच्या सगळ्या वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्धी देण्यात आलेली होती आणि वर्तमानपत्राचे रकानेच्या रकाने मास्टर मदन यांच्या प्रतिभेचं गुणगान करणारे होते. आता मद्रासच्या हिंदू पेपरमध्ये सुद्धा मास्टर मदन यांच्याबद्दलचं छायाचित्र आणि माहिती छापून आलेली होती. एकाच रात्रीमध्ये एकाच कार्यक्रमातून मास्टर मदन कीर्तीच्या शिखरावरती पोहोचलेले होते. पहिलाच कार्यक्रम प्रचंड यशस्वी झालेला होता, रातोरात ते स्टार झालेले होते. आता त्यावेळेसच्या पेपरामधील क्लिपिंग्स आजही त्यांचे पुतणी जे आहे त्यांचं नाव आहे रविंदर कौर यांनी जपून ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आता त्यांना आता एक कार्यक्रम गाजला, त्याच्यामुळे अनेक कार्यक्रमांचे आमंत्रण यायला लागले. आता यांचे मोठे भाऊ जे होते मास्टर मोहन, तर यांच्याबरोबर तिथे गायनाचे कार्यक्रम करायला लागले होते. पण शेवटी एखादं तीन वर्षाचं बाळ आहे, तीन वर्षाचं मुलगा आहे, ते जेव्हा अशा पद्धतीनं तान घेतं, अशा पद्धतीनं गायन करतं, त्यावेळेस लोकांना ते अप्रूप वाटतं. मोठ्या माणसाने गाणं भाग वेगळा, पण एवढ्या पिटुकल्यानं गाणं हा भाग वेगळा असतो. कारण तीन वर्षाचे मुलं काय करतात आणि हा काय करत होता, त्याच्यामुळे सगळ्यांना ते आकर्षण वाढत होतं, प्रचंड मागणी वाढत होती आणि लोकं फक्त मदन यांना ऐकण्यासाठीच गर्दी करायला लागलेली होती. आता मास्टर मदन जे आहेत त्यांचे वडील हे इंग्रजांच्या चाकरीमध्ये होते आणि त्यामुळे ते शिमल्याला राहायला गेलेले होते. आता शिमला या ठिकाणचे जे संस्था काय होतं त्या काळामध्ये, म्हणजे आजही बघा मोठ्या मोठ्या लोकांचे फार्म हाऊस हे कुठेतरी थंड हवेच्या ठिकाणी वगैरे असतात. त्या पद्धतीनं पूर्वीच्या काळी शिमला या ठिकाणी आजही शिमला या ठिकाणी अनेक मोठमोठ्या अधिकाऱ्यांचे किंवा जे काही संस्थानिक असायचे तर त्यांचे फार्म हाऊस तिकडं असायचे आणि मास्टर मदन हे तिथंच राहायचे. त्याच्यामुळे संस्थानिकांचे सुद्धा हे लाडके बनलेले होते आणि दर महिन्याला सरासरी वीस कार्यक्रम मास्टर मदन करत होते. त्या काळामध्ये भावाला व्हायोलिन वाजवण्यासाठी ऐंशी रुपये मिळत होते आणि मास्टर मदन यांना अडीचशे रुपये मिळत होते. तो काळ एकोणीसशे चाळीसचा होता. तुम्ही विचार करा, एकोणीसशे चाळीस साली अडीचशे रुपये एका कार्यक्रमाचे आणि महिन्यामध्ये वीस कार्यक्रम.
आणि अशा पद्धतीनं प्रचंड पैसा, प्रचंड प्रसिद्धी ही त्यांना मिळायला लागलेली होती. आता अशा पद्धतीनं त्यांचं ते गायन चाललेलं होतं, काम चाललेलं होतं, प्रसिद्धी मिळत होती, पैसा मिळत होता, भारतभर प्रसिद्ध होत होते. आणि साधारण ते सात वर्षाचे असताना त्यांनी पंडित अमरनाथ यांच्या हाताखाली ट्रेनिंग घ्यायला सुरुवात केली. त्यांचं ट्रेनिंग सुरू झालेलं होतं. याच काळामध्ये प्रसिद्ध गायक के एल सैगल जे आहेत ते शिमल्यामध्ये राहत होते आणि जब दिल ही टूट गया किंवा बाबुल मोरा नैहर छुटो जाय ही गाणी देणारे प्रसिद्ध संगीतकार हे के एल सहगल होते. तर ते एका कंपनीमध्ये नोकरीला पण होते आणि ज्यावेळेस त्यांना वेळ मिळायची त्यावेळेस ते आपली पेटी घ्यायचे आणि मास्टर मदन यांच्या घरी यायचे आणि त्या ठिकाणी या दोघांचीही मैफिल रंगायची. आता मदन त्यावेळेस फक्त मास्टर म्हणजे के एल सहगल यांचं ऐकायचे, कारण त्यावेळेस फक्त ते काही दोन तीन वर्षाचे असतील आणि त्यावेळेस इतकं त्या से के एल सहगल आणि यांचं स्नेहसंबंध जुळलेले होते आणि इतकं ममत्व या दोघांच्यामध्ये निर्माण झालेलं होतं आणि यांना जी दैवी देणगी होती त्याचं तर ते कौतुक करतच होते. आता त्यानंतर सहगल यांनी न्यू थिएटर्समध्ये कलकत्त्याला नोकरी पकडलेली होती. आता ज्या वेळेस मास्टर मदन किंवा त्यांचे कुटुंबीय कलकत्त्याला जायचे त्यावेळेस राहण्याची वगैरे राहणे खाणे पिणे बाकीचे सगळी जबाबदारी सहगल यांनी म्हणजे स्वीकारायचे, कारण एवढे त्यांचा घरोबा होता. आता मास्टर मदन यांनी लहानपणापासूनच हे गाणं वगैरे सुरू केलेलं, राजे राजवाड्यांच्या दरबारामध्ये ते गात होते, त्यानंतर स्टेजवरती कार्यक्रम करत होते, अनेक बक्षिसं मिळत होती, सगळं काही त्यांना मिळत होतं, परिवारसुद्धा खुश होता, सगळे आनंदी होते. एकोणीसशे चाळीस सालची गोष्ट आहे. महात्मा गांधी यांची शिमल्यामध्ये एक बैठक होती. या बैठकीला आमंत्रितांपैकी मोजकेच लोक आलेले होते, कारण त्यातले बरेच लोक मास्टर मदन यांच्या कार्यक्रमाला गेलेले होते. म्हणजे भारतातल्या घरादारापर्यंत मास्टर मदन यांचं नाव आदरानं घेतलं जाऊ लागलेलं होतं, तेवढे प्रसिद्ध ते झालेले होते. जगातलं एक आश्चर्य म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. इतक्या कमी वयामध्ये इतका सुरेल गायक हा अपवादात्मक असतो आणि त्या पद्धतीचे होते मास्टर मदन. मास्टर मदन यांचा शेवटचा कार्यक्रम झाला तो कलकत्त्यामध्ये. या कार्यक्रमामध्ये मदन हे जवळजवळ दीड तास राग बागेश्वरी गात होते. तर एका श्रोत्यानं त्यांना पाचशे रुपये बक्षीस दिलेलं होतं. म्हणजे त्या काळात ही रक्कम फार मोठी होती, पण अशा पद्धतीनं त्यांना ती बिदागी मिळत होती. तर कोलकाता या ठिकाणचा कार्यक्रम झाला आणि ते आता दिल्लीला आलेले आहेत. दिल्लीला ते बहिणीकडे आलेत. आता त्या ठिकाणी दिल्लीच्या रेडिओ स्टेशनवरती ते काम करत होते आणि इतकं छोटासा म्हणजे आता त्यावेळेस त्यांचं वय साधारण चौदा पंधराच्या आसपासचं होतं आणि चौदा पंधरा वर्षाचे मास्टर मदन हे रेडिओ स्टेशनवरती सुद्धा गाणं गात होते आणि त्यांचे मेहुणे जे आहेत ते त्यांना सायकलवरती घेऊन जायचे आणि अलिपूर रोड या ठिकाणी ते आकाशवाणीचं कार्यालय होतं त्या ठिकाणी ते जायचे आणि पुन्हा घेऊन यायचे. अशा पद्धतीनं काही काळ त्यांनी त्या सायकलवरती सुद्धा जाणं येणं केलेलं होतं. पण अचानकपणे मास्टर मदन यांची तब्येत बिघडलेली होती आणि त्यांना प्रचंड ताप आलेला होता. त्यानंतर मग आता रेडिओवरती जाणं पण त्यांनी चालू ठेवलेलं होतं, कारण गायनाची इतकी आवड होती की म्हणजे रक्तारक्तामध्ये त्यांचं गाणं भिनलेलं होतं आणि गाणं गायल्यानंतर त्यांना बरं वाटायला लागलं होतं. पण शेवटी त्यांचा म्हणजे तब्येत जी आहे ती खालावत चाललेली होती आणि आता त्यांना ते शरीराला मानवत नव्हतं, ते प्रचंड आजारी पडलेले होते, प्रचंड थकवा जाणवायला लागलेला होता. आणि जेव्हा डॉक्टरांना त्यांना दाखवण्यात आलं, डॉक्टरांनी सांगितलं परिस्थिती हाताबाहेर गेलेली आहे आणि उपचारांनीसुद्धा त्यांचा ताप कमी होत नव्हता, डॉक्टरसुद्धा काही करू शकत नव्हते, कारण त्यांना विषबाधा झालेली होती. हळूहळू विष त्यांचं शरीर पोखरत होतं आणि त्यानंतर मग डॉक्टरांनी सांगितलं की आता यांना घरी घेऊन जा. त्यानंतर मग त्यांना शिमल्याला आणण्यात आलं. शिमला या ठिकाणी काहीतरी फरक पडेल बाबा, वातावरण चांगलं आहे वगैरे वगैरे, पण तरीसुद्धा त्यांना काहीही फरक पडला नाही. आणि सहा जून एकोणीसशे बेचाळीस साली मास्टर मदन यांनी वयाच्या चौदाव्या वर्षी जगाचा निरोप घेतलेला होता आणि त्यानंतर सगळ्या मेडलसह त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आलेले होते. आणि मास्टर मदन गेल्याला आता जवळजवळ ऐंशी वर्षापेक्षा जास्त काळ होऊन गेला आहे, पण त्यांच्या ताकदीचा आणि संगीताची जाण असणारा गायक अजूनही या क्षेत्रामध्ये जन्माला आलेला नाही. मास्टर मदन यांच्याबद्दल किंवा त्यांच्या मृत्यूबद्दल काही दोन चार कहाण्या सांगितल्या जातात. त्याच्यातली एक म्हणजे एकदा अंबाला या ठिकाणी ते कार्यक्रमाला गेले होते आणि तिथल्या एका गायक मुलीनं त्यांना कोठ्यावरती बोलवलं आणि त्यांना विषारी विड्याचं पान दिलं आणि त्याच्यामुळे त्यांची प्रकृती बिघडली आणि नंतर मृत्यू झालेला. त्यानंतर दुसरी माहिती अशी समोर येते की मास्टर मदन हे दिल्ली रेडिओ स्टेशनमध्ये गायला जायचे आणि त्या ठिकाणी कॅन्टीनमधलं ते दूध प्याले, या दुधामधून त्यांना पारा देण्यात आलेला होता आणि त्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला होता. तिसरी गोष्ट अशी समोर येते की कोलकाता या ठिकाणी त्यांनी प्रसिद्ध ठुमरी बिनती सुनो मेरी हे गायल्यानंतर कोणीतरी त्यांना हळूहळू अंगामध्ये भिनणारं विष दिलं आणि या कार्यक्रमानंतर ते परत कधीही गाऊ शकले नाहीत. आता असं म्हटलं गेलं की मास्टर मदन यांचा त्यांच्या गुरूंवरती संत नंदसिंगजी महाराज यांच्यावर अतोनात भक्ती होती, श्रद्धा होती आणि या गुरूंनी त्यांच्या अकाली मृत्यूचं भाकीत करून ठेवलेलं होतं. आता खरं की खोटं माहीत नाही, पण जे माध्यमातून समोर आलं ते मी तुमच्यासमोर मांडतो आहे. आता एकदा या गुरूंच्या उपस्थितीमध्ये त्यांनी जौनपुरी राग हा इतक्या आविर्भावामध्ये गायलेला होता म्हणजे मास्टर मदन यांनी की श्रोत्यांना त्या सभेमध्ये प्रत्यक्षात परमेश्वर हजर असल्याचा भास होऊ लागलेला होता आणि तो भास किंवा आभास म्हणा मास्टर मदन यांच्या या आळवण्यानं पुढं आलेला होता किंवा दुसरे जेव्हा राग त्यांनी सुरू केला त्यावेळेस तो भास दूर झाला होता. म्हणजे इतक्या लहान वयामध्ये सुद्धा हा मुलगा हा किती प्रतिभावान आणि किती महान होता हे याच्यातनं आपल्या लक्षात येतं. आणि असंही सांगितलं जातं की मास्टर मदन जे आहे ते गुरु नानक यांची प्रतिमा सतत जवळ बाळगायचे. एवढंच नाही तर कधीकधी झोपायच्या ऐवजी ते समाधीमध्ये जायला लागलेले होते आणि रेडिओवरती त्यांचे नियमित कार्यक्रमसुद्धा होत होते. आता त्यांची कीर्ती ऐकून मुंबईवरून त्यांना सिनेमात काम करण्याची सुद्धा विनंती करण्यात आलेली होती. त्यासाठी माणसं येऊन गेलेली होती, मीटिंग झालेल्या होत्या. पण मदन यांच्या आईवडिलांनी आणि नातेवाईकांनी चित्रपटात काम करायला नकार दिलेला होता. का कारण चित्रपटात काम करणं हे असभ्यपणाचं लक्षण आहे असं त्यांना वाटत होतं. पण नंतर त्यांना त्याचा पश्चाताप झाला होता, कारण जर त्यांनी त्यावेळेस परवानगी दिली असती तर मास्टर मदन यांची चित्रफीत असती आणि त्यांची प्रतिमा अजरामर झाली असती. पण मास्टर मदन यांची जेमतेम आठ गाणी उपलब्ध आहेत. म्हणजे आता त्या आठ गाण्यांमध्ये यूं ना रह रह के हमें तरसाइये, हैरत से तक रहा है जहाँ वफा मुझे, अशा पद्धतीची गाणी आहेत. आणि बाकी मग गझल आहे, म्हणजे ग गझल आहे, पंजाबी गाणी आहे, ठुमरी आहे, गुरबानी आहे, अशा पद्धतीनं आठ गाणी आहेत. आता या गाण्यामध्ये यूं ना रह रह के हमें तरसाइये किंवा दुसरं जे गाणं आहे हैरत से ताक रहा है, अशा पद्धतीची गाणी जी आहेत ती त्यांनी गायली आणि इतकी प्रसिद्ध आहे की आजसुद्धा म्हणजे जगजीत सिंगसारख्या गायकांनी सुद्धा या गाण्यांवरती स्वतःचं करिअर केलेलं होतं, घडवलेलं होतं. आता हे मास्टर मदन जे आहेत ते ऑल इंडिया रेडिओवरती सुद्धा गाणं गात होते आणि लाहोरमध्ये सुद्धा ते गाणं गात होते आणि त्यांच्या आवाजावरती भारत आणि पाकिस्तान या सगळीकडची लोकं फिदा होती. मुळामध्ये भारत आणि पाकिस्तान त्यावेळेस एकच होता आणि सुरुवातीला लोकांना वाटत होतं की हा कोणीतरी मोठा कसलेला नट असावा किंवा गायिका असावी, पण नंतर यांना कळलं की हा अत्यंत छोटासा हा मुलगा आहे. तर याच लहान मुलाचे त्या काळामध्ये मोठे मोठे गायक शत्रू बनलेले होते. आता त्या गायकांची त्या काळातल्या मी नावं सांगत नाही, कारण आपण त्या लोकांना फार महान समजतो वगैरे वगैरे, पण हे सगळे म्हातारे गायक जे आहेत ते या छोट्याशा मुलावरती जळत होते, कारण हा मुलगा इतका सुंदर गात होता हे यांना सहन होत नव्हतं आणि त्याच्यामुळे त्यांची हत्या करण्यात आलेली होती. पण हे जे मारेकरी होते ते मारेकरी सर्वसामान्य नव्हते. त्या मारेकऱ्यांचा प्लॅन किती मोठा होता बघा. मास्टर मदन यांनी आकाशवाणीवरती आठ ते दहा वर्ष गायन केलं आणि त्यामध्ये त्यांनी हजारो गाणी गायली, पण मास्टर मदन यांची सगळी गाणी गायब करण्यात आली. म्हणजे या लोकांनी मास्टर मदन यांचा जीव घेतलाच, पण त्यांची गाणीसुद्धा त्यांनी संपवून टाकलेली होती. केवळ त्यांची आठ गाणी शिल्लक आहेत. तर अशा पद्धतीनं मास्टर मदन यांचं कर्तृत्व आणि देह शरीर सगळं संपवण्याचं काम काही लोकांनी केलेलं होतं.
पण काही जरी असलं तरी हा भारताचा पहिला सुपरस्टार गायक होता. त्यांचं नाव मास्टर मदन. आणि आता मी तुम्हाला जी माहिती सांगितली त्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही वेगळी नवीन माहिती असेल ती सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.